नमस्कार मंडळी, SheliPaln करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Modern Farm Tech या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शेळ्यांना त्रास देणाऱ्या तीन प्रमुख परजीवींवर, ऊवा, pisva आणि गोचीड, आणि त्यावर प्रभावी नियंत्रण कसं ठेवायचं. चला तर मग आपण पाहूया हे परजीवी कोणते आहेत आणि ते शेळ्यांना कसे त्रास देतात. सर्वात पहिले म्हणजे ऊवा, म्हणजे एक लहान किडा जो शेळ्यांच्या त्वचेला चिकटून रक्त शोषतो. आणि दुसरं म्हणजे pisva, हे पिसूंसारखे असतात जे शेळ्यांच्या केसांमध्ये लपून राहतात आणि त्यांना चावून त्रास देतात. आणि शेवटचं म्हणजे गोचीड, हे जरा मोठ्या आकाराचे असतात. हे परजीवी शेळ्यांच्या अंगावर राहतात आणि त्यांचे रक्त शोषून घेतात, त्यामुळे शेळ्या खूप अशक्त होतात. यामुळे शेळ्यांची भूक कमी होते, अंग खाजते, वजन कमी होतं आणि दुधाचा पुरवठा कमी होतो. यामुळे शेळीपालकांना मोठं आर्थिक नुकसान होतं. आता आपण समजून घेऊया या परजीवींच्या समस्यांची लक्षणं कशी ओळखावी. तर ही आहेत लक्षणं. एक, शेळ्या वारंवार अंग चाटतात. दोन, भिंतीवर अंग घासतात. तीन, केस गळायला लागतात. चार, त्वचेवर लालसर डाग दिसतात. पाच, आणि शेवटचं म्हणजे अशक्तपणा येतो. कधीकधी तर या त्रासामुळे शेळ्या खाणंही बंद करतात. ही मुख्य लक्षणं आहेत जी तुम्हाला तुमच्या शेळ्यांमध्ये दिसू शकतात. चला तर मग आता आपण पाहूया या परजीवींवर प्रभावी नियंत्रणाचे उपाय. पहिलं म्हणजे नाश. याचा उपयोग प्रामुख्याने जनावरांवरील गोचीड, ऊवा आणि पिसू यांसारख्या बाह्य परजीवींच्या उपचारासाठी केला जातो. याची वापरण्याची पद्धत, हे सहसा द्रावण म्हणून वापरले जाते, जिथे मोजलेले प्रमाण जनावराच्या पाठीच्या कण्यावरून ओतले जाते. विशिष्ट सूचनांनुसार आंघोळ घालण्यासाठी किंवा फवारणीसाठी देखील याचा वापर केला जाऊ शकतो. याचे प्रमाण साधारणपणे दहा किलो वजनासाठी एक मिली असे प्रमाण शिफारसी असते, परंतु नेहमी तुमच्या पशुवैद्यकांचा सल्ला घ्या किंवा उत्पादनाच्या लेबलवरील सूचनांचे पालन करा. आणि हे लावताना घ्यायची सावधगिरी, हे सामान्यतः बहुतेक प्राण्यांसाठी सुरक्षित असले तरी त्वचेवर जास्त जखमा असलेल्या जनावरांवर याचा वापर टाळावा. तिसरा उपाय आणि तितकाच महत्त्वाचा, आपला परिसर स्वच्छ ठेवावा. गोठ्याची नियमित साफसफाई करा, शेण आणि इतर कचरा तात्काळ बाहेर काढा, जेणेकरून परजीवींची अंडी आणि त्यांची वाढ होण्यास जागा मिळणार नाही. शेळ्यांचा गोठा नेहमी स्वच्छ, कोरडा आणि हवेशीर ठेवा. स्वच्छता राखणे हे परजीवी नियंत्रणाचे एक मूलभूत आणि अत्यंत प्रभावी पाऊल आहे. मी आता तुम्हाला काही महत्त्वाच्या टीप आणि घ्यायची सावधगिरी सांगतो. नवीन शेळ्या आणल्यावर त्यांची तपासणी करून मगच गोठ्यात घालाव्यात. यामुळे तुमच्या जुन्या शेळ्यांना नवीन शेळीमुळे कोणताही संसर्ग किंवा परजीवींचा प्रादुर्भाव होणार नाही.
वारंवार गोठ्याची आणि शेळ्यांची तपासणी करत राहा. परजीवींची कोणतीही लक्षणं दिसल्यास लगेच उपाययोजना करा. जर त्रास जास्त वाढला असेल तर लगेच वेटनरी डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यांच्या सल्ल्यानुसार योग्य ते उपचार करा, जेणेकरून वेळेत नियंत्रण मिळवता येईल आणि शेळ्यांचंआरोग्य धोक्यात येणार नाही. तर मित्रांनो, हा होता ऊवा, pisva आणि गोचीड यावर नियंत्रण ठेवण्याचा संपूर्ण मार्गदर्शक. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या माहितीसोबत. तोपर्यंत SheliPaln करा, स्मार्ट बना. धन्यवाद.